नमस्कार. Parth Maratha Vadhuvar Suchak kendraच्या माध्यमातून वैजापूर तालुक्यातील इंजिनियर मुलगी आणि कन्नड तालुक्यातील इंजिनियर मुलगा यांचा साखरपुडा आहे. मुलाच्या बहिणीचंही लग्न Parth Maratha Vadhuvar Suchak kendraच्या माध्यमातूनच झालेलं आहे. आज भावाचा साखरपुडा आहे. पण सांगावंसं वाटतं, अनेकांची लग्न Parth Maratha Vadhuvar Suchak kendraतून जमतात. सर्व कुटुंबातील नातेवाईकांची लग्न वधूवर सूचक केंद्रातून जमतात. पण पालकांना जे नातेवाईकाचा मोह असतो तो आवरत नाही. सोनवणे साहेब, तुम्ही साखरपुड्याला या, पण वधूवरमधून जमलं हे सांगू नका. मी तर खरंच मला सांगावंसं वाटतं, पालकांनी हे आवर्जून सांगायला पाहिजे, कारण आज तुमच्या कार्याला एकही नातेवाईक किंवा भावकी कुणीही तुम्हाला जमवण्यासाठी सांगण्यासाठी आलेलं नव्हतं. सुरुवात तुमची वधूवरच्या माध्यमातून होते आणि वधूवरच्या माध्यमातून सांगायला लाज वाटून देऊ नका, कारण काळाची गरज आहे. आज मी मला आलेला अनुभव म्हणून सांगतो. एक साखरपुड्यात मी असताना जवळचा सक्का चुलत चुलता मुलाच्या बाबतीत साखरपुड्यात घराणं करत होता. सोनवणे साहेब, तुम्ही बघितलं का? एक खुलताबाद तालुक्यातीलच मुलगा होता आणि त्याचं लग्न आपल्या इथून जमलं. सुंदर मुलगी भेटली, इंजिनियर मुलगी भेटली आणि त्याला काही ते सहन होईना. आता अक्षरशः मी सहज, आता मलाही आनंद वाटला माझ्या हातून जमलं म्हणून सांगावं म्हणलं, यांच्याकडं कोणी नोंदणी असेल तर म्हणलं हे लग्न आपल्या कार्यातून जमलं. तर ते म्हणे चांगलं सोनवणे साहेब, तुम्ही चांगलं काम करता, पण मुलाच्या म्हणलं मुलांना गाडी घेतली, बंगला बांधला, म्हणजे त्याच्यावर कर्ज किती आहे? म्हणजे बघा, त्या मुलाच्या काकाचं पोट दुखत होतं, चांगलं स्थळ बघूनसुद्धा दुःख होत होतं. आणि ते मला सांगता, सोनवणे साहेब तुम्ही आपल्या घरी एकदा या, मुक्काम या, आमचा मुलगा दिवस मावळाच्या आत घरी येतो. दुसऱ्याच्या बाबतीत नाव ठेवायचं, स्वतःचं कौतुक करणारी ही आपली मराठा समाजातील पिढी आहे. आपण ज्या भावकी म्हणा, नातेवाईक म्हणा, मामा काका कोणी असो, जर तुम्ही त्यांचं काम जर केलं नसेल तर ते तुम्हाला नाव ठेवणार. तुम्ही जर त्यांना पैसा अडका मदत केली तरच तुम्हाला ते चांगला म्हणाल. असं स्वार्थासाठी जवळ येणारी नाती त्याच्याही पेक्षा आम्ही निस्वार्थपणे तुम्हाला अनुरूप असं स्थळ देतो आणि तुमचं लग्न जमवतो. तर तुम्ही कोणीही वाईट वाटून घेऊ नका. सांगताना छातीठोकपणे सांगा, एकाही नातेवाईकाने आमचं हे लग्न जमवलं नसून हे लग्न Parth Maratha Vadhu var Suchak kendraतून जमलेलं आहे. कारण मोडलेली काही छोट्या छोट्या गोष्टी होऊन थांबलेली लग्न आम्ही जमवतो, असंच धडाडीने सांगणारे खरंच त्यांच्याला अभिमान वाटावा अशी व्यक्ती आज आंबोरे साहेबांनी त्यांच्या मुलाचं लग्न आपल्याच कार्यातून जमलं होतं. आणि क्लास 2 मुलगा होता, मुलगा दिसायला हँडसम होता, पाहता क्षणी मुलीच्या मनात बसन असा मुलगा होता आणि क्लास 2 अधिकारी मुलगा, घरची परिस्थिती वेल सेटल. ज्यावेळेस त्यांच्या साखरपुड्यात मी त्या कार्यक्रमाला गेलो, आता मला लोकांचा अनुभव आहे का वधूवरमधून सांगताना लोकांना लाज वाटते म्हणून आम्ही समोर काही गेलो नाही. पण त्यांनी सोनवणे साहेब तुम्ही इकडं या, स्टेजवर या, त्यांनी स्टेजवर बोलवलं आणि मुलीच्या वडिलांनी मुलाच्या वडिलांनी टोपी उपरणं घालून एक सत्कार केला. नुसता सत्कारच नाही तर त्यांनी स्टेजवर सांगितलं का हे जे लोक म्हणतात का आम्ही जमवलं, तुम्ही जमवलं, परस्पर सांगतात आम्ही जमवलं, काहीच नसतं, इथूनच सगळं काही कार्यक्रम असतो. आणि त्याच लोकांना त्यांनी स्टेजवर सांगितलं का सोनवणे साहेबाच्या माध्यमातून Parth Maratha Vadhu var Suchak kendraच्या माध्यमातून हे लग्न जमलं. आणि खरंच त्यांचे मी आभार मानतो. त्यांचं लग्न जमल्यानंतर त्यांनी मला 10-12 मुलामुलींची नाव नोंदणी दिली, मुलाचे मित्राची बायोडाटे पाठवले. अशी सहकार्य करणारी व्यक्ती फार थोडी असतात आणि काही गरज सरून वैद मरू अशी पण लोकं असतात. गरजेपुरतं तुम्ही आपले जवळचे पाहुणे आहे, तुम्हीच मुलीचे मामा आहे, तुम्हीच काका आहे, चांगलं दाखवा, तुमचा असा सत्कार करू, तुमचा तसा सत्कार करू. आणि लग्न जमल्याच्या नंतर हळूच सांगतात, दोघं कानाला कान लागतात. सोनवणे साहेब जर आले तर ते सांगतील इथून जमलं, त्यांना आपण साखरपुड्यालाच सांगायचं नाही. आम्हाला तर काही फरक पडत नाही, कारण एका एका दिवसात आमच्या कार्यातून 4-4 5-5 साखरपुडे असतात, त्याच्यामुळे आम्हालाच जायला वेळ नसतो. पण खंत एक वाटते की ज्याचं कुठंच जमत नाही, ज्याचं वधूवरमधून जमतं आणि त्याला वधूवरमध्ये सांगताना त्या व्यक्तीने लाज वाटू देऊ नये. हा मेसेज सर्वांनाच आहे, हा काही असा वैयक्तिक कुणाला सांगतो असं नाही. कारण समाजात वधूवरची काळाची गरज आहे आणि चांगली का वधूवर फार तुरळक भेटतात. चांगलं काम करणारी यांची आज खूप अत्यंत गरज आहे. अशा गरजवंत वधूवरचा प्रचार हा मुलाच्या मुलीच्या पालकांनी करायला पाहिजे. कारण तुमचा जर खरोखर इथून लग्न जमतंय खोटा प्रचार मुळीच करू नका. आम्हाला खोट्या प्रचाराची कुठलीही अपेक्षा नाही. पण तुमचं जर लग्न Parth Maratha Vadhu var Suchak kendraतून लग्न जमतंय तर पालकांनी सांगावं का हे लग्न सोनवणे साहेबांनी जमवलेलं आहे. आणि चार स्थळं आम्हालाही अपेक्षा असते. आम्हाला साखरपुड्याची तर बिलकुल अपेक्षा नसते, कारण आमच्याकडे वेळ फार कमी असतो. पण त्याच्यापेक्षा आम्हाला एकच अपेक्षा असते, तुमच्या माध्यमातून चार लोकांपर्यंत माहिती मिळाली पाहिजे. जे बिचाऱ्यांना माहीत नाही चांगलं वधूवर कुठं आहे. चांगलं वधूवर छत्रपती संभाजीनगरमध्ये कार्तिक हॉटेल शेजारी प्रोफेशनल कोरिअरच्या वरती पहिल्या मजल्यावर आहे. आणि याची Parth Maratha Vadhu varची दुसरी शाखा पुण्यामध्ये म्हाळुंगेमध्ये आहे. आता म्हाळुंगे पुणे या शहरामध्ये एक नाव राहणार आहे, ब्रँड म्हणतो तर Parth Maratha Vadhu var उच्च शिक्षित मुलामुलींसाठी, तेही स्पेशल डॉक्टर इंजिनियरसाठीच आहे. खात्रीशीर कुठलीही फसवणूक होणार नाही. मुलाच्या बाबतीत पेमेंट स्लिप, सातबारा, जी काही माहिती लागली ती बिनधास्त निसंकोचपणे विचारा, अगदी खात्रीशीर माहिती देतो. फक्त एकच माहिती आम्ही देऊ शकत नाही, मुलाचं मग कुठं प्रेम प्रकरण आहे का आणि मुलीचं कुठं प्रेम प्रकरण आहे का, कारण ते आई बापालाच जर कळत नाही तर ते आम्ही सखोल तिथपर्यंत तिथं आम्ही कमी पडतो. तरीही खूप बेवडा असेल, खूप काही जर त्याचे काही असेल तर तेवढी जर कल्पना मिळाली तर आम्ही निश्चित देतो. मुलाची असो की मुलीची असो, असं असं आहे ही कल्पना आम्ही देतो. पण आमच्या कार्यातून कुठलीही गोष्ट लपून झाकून ठेवून कार्य आम्ही कधीही करत नाही. म्हणून गेली 12 वर्षात असं नाव कमावलेलं आहे. लोक विश्वासानं येतात, पैसे भरतात, नावनोंदणी करतात, लग्न जमतात. आज ज्यांचा साखरपुडा आहे, कन्नड तालुक्यातील निक्कम मुलाचा, त्याच्या बहिणीचं लग्न इथून जमलं, त्याचंही लग्न इथून जमलं. तसेच आज दुसरा एक कन्नड तालुक्यातीलच निक्कम मुलगा आहे आणि त्याचं लग्न आपल्याच कार्यातून जमलं. आज दोन निक्कम मुलाचे साखरपुडे, अजून एक मुलाचा साखरपुडा, तसे दोन लग्न, अशा अनेकांची लग्न जमू लागली. हा फक्त योग आहे आणि आमची मेहनत आहे, तुमच्या सगळ्यांचं आम्हाला सहकार्य आहे. इथं 5 जणांची आमची टीम आहे, एक अर्धा नाही. समजा सोनवणे साहेबांनी फोन उचलला नाही, पाथरीकर आहे, बोरशे आहे, खैरनार आहे, आहेर आहे, ही 4-5 जणांची टीम आहे. पुण्यामध्ये सुद्धा तिघांची टीम आहे. एकानं उचलला नाही तर दुसरा उचलतो, दुसऱ्यानं उचलला नाही तर तिसरा उचलतो आणि सेवा सगळे सेवा देतात.
कुणीही असं नाही का तुम्ही इथं नोंदणी केली आणि तिथं नोंदणी केली. तुम्हाला आवडलेल्या स्थळांच्या बाबतीत सर्व माहिती देणार आणि व्यवस्थित जमवण्याचा प्रयत्न करणार. असं जर कार्य तुम्हाला जर चांगलं वाटत असेल तर कमेंट करून सांगा. आणि लोकांनी ज्याच्या नावानं लग्न जमलं त्याचं नाव सांगायला पाहिजे का नातेवाईकाचं नाव सांगायला पाहिजे, हे खरंच कमेंट करून सांगा. म्हणजे जर वाटत असेल वधूवरचं नाव सांगूच नाही तर आम्ही बी सांगणार नाही, तर इथून जमलं इथून पुढं आम्ही ते व्हिडिओ बंद करू लागलं तर. पण मला असं वाटतं का ज्याची खरोखर जमलं त्यांनी बिनधास्त सांगा, काही लाज नाही, काही चोरी नाही, काही नाही, कारण काळाची गरज आहे. आतापर्यंत 4-5 हजार मुला मुलींची लग्न जमली आणि तुमचे जमले हे तुम्ही सांगितलं तर जे बिचारे लग्नाचे बाकी आहे त्यांना खात्री वाटते का नाही बाबा सोनवणे साहेबाकडे खरोखर लग्न जमतात, जायला पाहिजे, तेही येतात. असं आमचं कार्य आहे. कळत ना कळत कोणाच्या भावना दुखावल्या असेल तर वाईट वाटून घेऊ नका, कारण आम्हालाही अपेक्षा असते की ज्यांनी तुम्हाला यश दिलं, ज्याच्या माध्यमातून तुमचा योग आला, आता त्याचं नाव तुम्ही हे सांगितलंच पाहिजे. तुमच्या माध्यमातून 4-5 नोंदण्या तरी आमच्याकडे आल्याच पाहिजे, कारण आम्ही तुमच्याबद्दल जर चांगलं बोलतोय, तुम्हाला जर तुमचं लग्न जमवतोय, काही अक्षरशः सांगूनही पण सांगतो. एक 4-6 महिन्यापूर्वी, 2 वर्षापूर्वी झालेल्या लग्नाचा किस्सा म्हणून सांगतो. जेवणं खावणं केले, साड्या बिड्या नेसून घरी आले आणि अशा वेळेस काही कारणास्तव संबंध थांबला आणि त्याच मुलाची नोंदणी आपल्याकडे आली. त्याला समजून सांगितलं, मुलीच्या वडिलाला एकुलती एक कन्या आहे, लग्नामध्ये 11 लाखाची गाडी तिच्यासाठी तिच्या नावावर बुक केलेली आहे, नवी कोरी गाडी, आणि 21 तोळे सोनं भेटणार आहे. मुलाचा बाप असा जागीच गरके मारायला लागला. सोनवणे साहेब, ही मुलगी तर आम्ही बघून आलो होतो, तुमच्या चिडून बायोडाटा मिळाला होता, पण आम्ही तुमचं नाव न सांगता पाहुण्या थ्रू गेलो आणि ते कॅन्सल झाला. त्यांनी चांगलं जेवण खावणं साड्या बिड्या सगळं पाहुणचार व्यवस्थित केलं होतं, पण आम्हाला असं आमची चूक झाली, आता काय करू? त्यांना मार्ग दिला, मला जर झाली असेल चूक काही हरकत नाही. मुलीच्या वडिलाला बोलवलं ऑफिसमध्ये, दोघांची भेटगाठ करून दिली. मागचं झालं गेलं विसरा, हां, आणि व्यवस्थित लग्न कार्य करून द्या मुलाला मुलीला दोघाला चांगलं व्यवस्थित थाटात कपडे लत्ते काय अपेक्षा त्यांच्या इच्छा पूर्ण करा. क्लास टू मुलगा होता, न मागता सर्व काही मिळालं, देणाऱ्याचे हात हजारो होते, दुबई माझी झोळी होती आणि त्या झोळीत लागेल तेवढं देणाऱ्यानं दिलं आणि ते लग्न झालं.
नाव सांगत नाही, ज्याचं आहे त्याला कळेल कसं झालं, काय झालं आणि अशा पद्धतीने ते लग्न झालं. आता अशा अनेकांची काही छोट्या छोट्या गोष्टीहून थांबलेली लग्न असतात. पसंतीमुळं, देण्याघेण्यामुळं, लग्न कार्य मोठं करावा ह्या अपेक्षेमुळं, मुलींना नोकरीच केली पाहिजे किंवा करू नये, अशा अनेक छोट्या छोट्या अपेक्षा राहत्या. आणि ते कन्व्हिन्स स्किल जे आहे ते आमच्याकडे आहे. आम्ही त्यांना समजून सांगतो, बाबांनो हे असं नाही तर असं आहे, एक प्लस आहे, एक मायनस आहे, कुठंतरी ॲडजस्ट करा. आणि ते सांगितलं का लग्न जमतं. पण जमल्याच्या नंतर सुद्धा लोकांना सांगायला लाज वाटते की वधूवरमधून जमलं, असं वाटू देऊ नका कुणाला. आणि व्यवस्थित ज्याने जमवलं त्याचं नाव घ्या, त्याचा चार जणांपर्यंत प्रचार करा. कारण आपल्या मुलीचं जर ज्याच्या माध्यमातून मुलाचं म्हणा की मुलीचं म्हणा कल्याण झालं तर त्याचं नाव घ्यायला की लाज वाटू देऊ नका. आणि कोणाला काही राग आला असेल तर संपर्क करा. आणि आमचं कार्य जर चांगलं वाटलं तर संपर्क करा. 9403414087. मराठवाड्यामध्ये Parth Maratha Vadhu Suchak kendra अनेकांची लग्न जमणारं एकमेव वधूवर सूचक केंद्र आहे. मी सांगण्यापेक्षा एकदा ऑफिसला या, काम बघा, निश्चित समाधान झाल्याशिवाय राहणार नाही.